मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या महिन्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि मंत्रिमंडळासाठी सुरू असलेली जी रस्सीखेच खातेवाटपावरून ह्या तिन्ही पक्षांमध्ये होती ती संपली आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली की पालकमंत्री पदाची. महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन होऊन दीड महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचे जी जिल्हा नियोजन समिती असती, म्हणजे पालकमंत्रीपद जे असतं, त्याचे अजून वाटप झालेलं नाही आहे. आणि beed जिल्ह्यामध्ये मस्साजोगमध्ये सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाल्याच्या नंतर जे beed जिल्ह्यातले आमदार आहेत सुरेश धस आणि सर्व बाकीचे आमदार आहेत, त्यांनी dhanjay munde यांना बीडचं पालकमंत्री करू नका अशी मागणी केली. मित्रांनो, ज्या पालकमंत्री पदावरून dhanjay munde यांना करू नका असा विरोध होतोय, ते नेमकं पालकमंत्रीपद असतं तरी काय, की एखादा मंत्री एखादं हलकं खातं आपल्याकडे घेणं पसंत करतो, पण आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे दुसऱ्याकडं जाऊ देणं तो अजिबात पसंत करत नाही. पालकमंत्री पदासाठी मोठ्या प्रमाणात लॉबिंग झालेली आपण याआधीसुद्धा बघितलेली आहे आणि धनंजय मुंडेसुद्धा बीडच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही आहेत. तर ज्या पालकमंत्री पदावरून गेल्या एक महिन्याभरापासून ही सर्व चर्चा सुरू आहे, ते पालकमंत्री पद नेमकं आहे तरी काय? तर मित्रांनो, पालकमंत्री पदाची सुरुवात होते एकोणीसशे बहात्तरला. बहात्तर साली दुष्काळ पडल्याच्या नंतर तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईकांनी प्रत्येक मंत्र्यांना एका जिल्ह्याची जबाबदारी दिली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या घटना दुरुस्तीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक नियोजन समिती तयार करण्यात आली. ह्या नियोजन समितीच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारकडून येणाऱ्या निधीचं नियोजन करण्याची जबाबदारी या समितीकडे होती आणि या समितीचं प्रमुख एका मंत्र्याला करण्यात आलं आणि तो झाला त्या जिल्ह्याचा पालकमंत्री. मित्रांनो, हे जे पालकमंत्री पद जे असतं, हे पालकमंत्री पद जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वाचं, कारण केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून येणारा निधी, स्थानिक लोकप्रतिनिधींकडून येणारा निधी, बाकीचा सर्व जो निधी येतो त्या निधीचं नियोजन करण्याची जबाबदारी ह्या नियोजन समितीवरती असते आणि ह्याच नियोजन समितीचा प्रमुख असतो पालकमंत्री. म्हणजे जिल्ह्याच्या विकासाच्या, जिल्ह्याच्या संबंध जो निधी जिल्ह्यामध्ये येतो केंद्राकडून, राज्याकडून, या सर्व निधीचं नियोजन करण्याची जबाबदारी या पालकमंत्र्याकडे असते. म्हणजे अख्ख्या जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या या पालकमंत्र्याकडे असतात. गेल्या काही वर्षांमध्ये मित्रांनो, ह्या पालकमंत्री पदावरती हे पुढारी एवढे आग्रह का असतात? कारण आपला पॉलिटिकल गोल सेट करण्यासाठी, आपल्या विरोधकांचा बंदोबस्त करण्यासाठी, आपलं राजकारण फुलवण्यासाठी, जिल्ह्यामध्ये आपलं प्रस्थ वाढवण्यासाठी आणि निवडणुकीचं राजकारण हाताळण्यासाठी या पालकमंत्री पदाचा वापर करताना आपण गेल्या काही दिवसांमध्ये बघितलेलं आहे.
म्हणजे जिल्ह्याच्या राजकीयदृष्ट्या, जिल्ह्याच्या आर्थिकदृष्ट्या हे पद अत्यंत महत्त्वाचं. मग थोडक्यात पालकमंत्री म्हणजे त्या जिल्ह्याचा बॉस, की ज्याच्याकडं या सर्व निधीच्या किंवा या निधी वाटपाच्या नाड्या त्याच्या हातात असतात. आणि हा पालकमंत्री जो असतो हा केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये जो निधी येतो जिल्ह्यामध्ये त्याचा दुवा असतो. अत्यंत महत्त्वाची भूमिका या पालकमंत्र्याची असते जिल्ह्याच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये, जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भामध्ये. त्यामुळं तुम्ही मित्रांनो गेल्या काही दिवसामध्ये बघितलं असेल, गेल्या काही वर्षामध्ये नेता कितीही मोठा असला, कितीही मोठं खातं जरी त्याच्याकडे असलं तरी त्याला आवर्जून आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद हवं असतं. उदाहरणच द्यायचं झालं तर पुणे जिल्ह्यामध्ये अजितदादा जवळपास वीस वर्ष अजितदादा पुण्याचे पालकमंत्री आहेत. गेल्या वेळेस ज्यावेळेस महायुतीमध्ये अजित पवार यांनी एंट्री घेतल्याच्या नंतर पुण्याचं पालकमंत्री हे जे पद होतं हे चंद्रकांत पाटलांकडे होतं. पण चंद्रकांत पाटलांकडून हे पालकमंत्री पद काढून अजित पवार यांना देण्यात आलं. त्यानंतर ठाण्यामध्ये सुद्धा मित्रांनो Eknath shinde हे ठाण्याचे पालकमंत्री राहिले. मधला मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ जर सोडला तर ठाण्याचं पालकमंत्रीपद हे त्यांच्याकडेच राहिले. नगरमध्ये जर बघितलं तर नगरमध्ये ज्या ज्या वेळेस राधाकृष्ण विखे पाटील हे मंत्री असतात त्या त्यावेळेस पालकमंत्रीपद हे त्यांच्याकडे राहिले. मित्रांनो, हे जे पालकमंत्रीपद असतं हे पालकमंत्रीपद जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वाचं आणि त्यामुळं सुरेश धस यांना ते माहीत आहे की beed जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा dhanjay munde जर यांना मिळालं तर dhanjay munde यांची राजकीय ताकद वाढू शकते आणि dhanjay munde हे पुन्हा एकदा जिल्ह्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी येऊ शकतात. त्यामुळं dhanjay munde यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्री करू नका अशी मागणी भाजपबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार बीडमध्ये करतायत. पालकमंत्रीपद हे जिल्ह्याच्या राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं असतं.